हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. पावसाळा चालू झाला आहे आणि बाजारात खूप मोठ्या प्रमाणात स्वीट कॉर्न भेटतात. तर आज मी तुम्हाला असाच स्वीट कॉर्नचा पराठा तयार करून दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी एक स्वीट कॉर्न सोलून घेतले आहे. कोथिंबीर, धने पावडर, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला घेतला आहे, जिरे, इथे मी चाट मसाला घेतला आहे, चवीपुरते मीठ आणि बारीक चिरलेला कांदा. आता आपण पराठ्यासाठी लागणारे स्टफिंग तयार करून घेऊया. आता मी हे स्वीट कॉर्नचे दाणे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे स्वीट कॉर्न आहे म्हणून मी याचे दाणे भाजून घेणार नाही. तुम्ही जर साधे कणीस घेतले तर त्याचे दाणे जरा निब्बर असतात, त्यामुळे तुम्ही हे भाजून घेऊ शकतात. आता हे दाणे मी मिक्सरमध्ये घालून घेते आणि मिक्सरला बारीक फिरवून घेते. हे पहा, इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतले आहे. असे ओबडधोबडच बारीक करून घ्यायचे आहे. जास्त जर बारीक करून घेतले तर त्यामधील असे मक्याच्या कणसामधील दूध बाहेर येते आणि जास्तच ओलसर होणार, त्यामुळे आपला पराठा फुटेल. आता सर्वात पहिल्यांदा मी यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. 2 कांदे आहेत, एकदम बारीक चिरले आहेत, आणि कोथिंबीर. आपण हे अगोदर छान मिक्स करून घेऊया. मी यामध्ये मसाले पावडर घालून घेते. चाट मसाला आहे, यामुळे आपला पराठा छान चटपटीत होईल. गरम मसाला हा घरी तयार केलेला गरम मसाला आहे. हळदी पावडर, 1 चमचा हळदी पावडर घेतली आहे. इथे मी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धने पावडर घेतली आहे, यामध्ये घालून घेते. थोडेसे अख्खे जिरे घेतले आहेत, यामध्ये घालून घेते आणि चवीपुरते मीठ आपण घालून घेऊया. आणि हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे आपल्या कॉर्नच्या मिश्रणामध्ये सर्व मसाले छान मिक्स झाले आहेत. आता हे मिश्रण मी 5 ते 10 मिनिटं असेच सेट होण्यासाठी ठेवून देते. पराठे तयार करण्यासाठीची कणिक मी अगोदरच मळून ठेवली होती, तुम्ही पाहू शकता. अशी घट्ट मळून घ्यायची आहे आणि छान मुरू द्यायची आहे. अर्धा तास झालं होते ही कणिक मी भिजवून ठेवली आहे. आता आपण ही कणिक बाजूला ठेवूया आणि पराठे तयार करून घेऊया.
5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे मिश्रण उघडून पाहूया, छान मिक्स करून घेऊया. छान तयार झाले आहे आणि आपली पराठ्यासाठी लागणारी कणिक ही तयार आहे. आता आपण पराठे तयार करून घेऊया याचे. आता मी थोडा पिठाचा गोळा काढून घेते आणि याचा गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. पराठा तयार करताना जास्त पातळ कणिक करायची नाही, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता आपण याची गोल चपाती लाटून घेऊया. एकदम पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर हे पराठे स्वीट कॉर्नचे न तयार करता साध्या कणसाचे तयार केले तर त्याचे दाणे हे भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर ते पराठ्यामध्ये आपल्याला कच्चे लागतील. स्वीट कॉर्न लगेचच वाफवून निघते, त्यामुळे याचे दाणे मी भाजून घेतले नाहीत, असेच घालणार आहे. म्हणजे पराठा भाजताना ते वाफवून निघतील लगेचच. एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशी चपाती लाटून घेतली आहे. एकदम पातळ अशी आपण चपाती लाटतो ना तशीच लाटून घ्यायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही. आता यावरती आपण हे स्टफिंग तयार केलं आहे ते घालून घेऊया आणि अशी छान पसरवून घ्यायची आहे स्टफिंग. याला आपण त्रिकोणी आकार देऊन घेऊया. हे असे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इकडूनही फोल्ड करायचे आहे. आता वरून थोडे मी याला पीठ लावून घेते, म्हणजे चिकटणार नाही आपल्याला. थोडे बेलण्याने प्रेस करून घ्यायचं आहे हे, म्हणजे मसाला पूर्ण काटापर्यंत जाईल. किंवा हातानेही दाबू शकता, कारण आतील मिश्रण हे जरा पातळ आहे त्यामुळे पराठा फुटू शकतो. असे हातानेच प्रेस करून घ्यायचं आहे. ते पहा, आता आपण हा पराठा भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. आता हा पराठा या पॅनवरती घालून घेऊया आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही. मीडियम गॅसवर हा पराठा आपण भाजून घेऊया. 2 मिनिटं वाट पाहूया, वरून थोडे बबल येतील, मग आपण पराठा पलटी मारून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. पराठ्याला लावण्यासाठी इथे मी बटर वितळवून घेतले आहे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा लोणीही वापरू शकता. आता आपण हे पराठा पलटी मारून घेऊया आणि वरून थोडे बटर लावून घेऊया.
बटर लावल्याने आपला पराठा छान क्रिस्पी होईल. आणि हा पराठा आपण पलटी मारून घेऊया. छान, आता ह्याही साईडने आपण बटर लावून घेऊया. छान खरपूस असा पराठा भाजून घेऊया आपण दोन्ही साईडने. हे पहा, दोन्ही साईडने आपल्या पराठ्याला छान कलर आला आहे आणि एकदम खरपूस असा झाला आहे. पहा, आता हा पराठा मी काढून घेते वाफेमुळे. आता आपण हा पराठा थोडा थंड होऊन देऊया आणि अशा प्रकारे सर्व पराठे मी तयार करून घेते. पाहू शकता, आता याची मी सर्विंग डिश तयार करते. एकदम खमंग, क्रिस्पी आणि चटपटीत असा आपला कॉर्न पराठा बनवून तयार आहे. तुम्ही हा पराठा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा पराठा पटकन तयार होतो. लहान मुलांना डब्यासाठीही तुम्ही हा पराठा तयार करून देऊ शकता. आता एक पराठा मी तुम्हाला कट करून दाखवतो. छान वाफले आहेत कॉर्न आणि सुगंधही मसाल्याचा खूप छान सुटला आहे. तर तुम्ही हा पराठा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर हा पराठा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त चटपटीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.